बोल.
नमस्कार.
हां, काय करायला?
गोळी खायला गोळी.
गोळी खाणे का काम चालू आहे. सकाळी सकाळी आम्ही नाश्ताचा तीन आंबोळ्या खाल्ल्या आहे ना, तर म्हणजे तुम्हाला का माहीत असावं?
हां, म्हणजे आमची बायको घालते का नाही?
पोटाला खायला.
हा, तुझं मी लांबचं ओळखतोय, लक्षात ठेव. गोळी दे की तिथली, लावून ठेवलायस ते मोबाईल. बीपीची गोळी खातो. फोन पडू दे काय?
का? गोळी पाहिजे हो तुला?
गोळी आहे माझी.
घे की.
हां, बीपीची बाबा.
कुठली गोळी पाहिजे तुला? मी असताना तुझा बीपी कसा वाढला? आता म्हण नको तुझ्यामुळेच वाढला.
होय, आणि काय दुसरं?
हां, तर you good morning big fan good morning DP, good morning. बघ, सगळीजण मलाच विचारतात good morning DP, good morning DP. एकट्यानं पण गुड मॉर्निंग आई म्हटलं, एकट्यानं पण गुड मॉर्निंग आई म्हटला नाही बघ.
हो, लाडका सुपुत्र. म्हणून का माहीत आहे त्यांना.
म्हणायला लागत नाही.
म्हणायला लागत नाही.
हाय दादा, हाय दादा, #Kolhapur, #Kolhapur. DP दादा, आईची डान्स लई भारी होती कोकणला. हां, कोकणात जाताना तू गाडीत सात समुंदर पार. पप्पा घरात असल्यामुळं आम्ही हळूच बोलत आहोत.
बोलतोय.
आवाजामध्ये आमच्या नम्रता आहे.
आहे.
हां, नम्रता कोणाची?
पाप पाप.
पापा पापा.
पप्पा. बघा, पप्पाला किती घाबरते.
पवार फॅमिली किंग आईसाहेब. आईसाहेबांसाठी एक तर कमेंट आली, एक तर कमेंट आली तुझ्यासाठी.
आईला घाबरते. काय?
डीपी असताना आईचा बीपी कसा वाढतो?
हा प्रश्न माझ्या मुलग्यानं केलता.
इथं आला लगेच प्रश्न ते.
मग जाऊ दे.
खरंच आहे लोकांचं अगं.
होय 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 होय. मी सांगू, ह्याच्या माझी बीपी हाय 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 होत्या. लई तर मी ते वय पोरगे बाला काही इकडे तिकडे आईच्या पाठीमागं असते बघा. हाय काय? हां, सोड आता दुकान करतो. 10:30 वाजले, दोघं पण घरात आहेस.
किसकी शादी पर आना.
जाऊ नको कुठं आहे ते जंबान जा दुकानकडे.
दादा कल्याणला कधी येणार? बोलवा की लगेच येतो.
तयारच आहे, मटण करा 2 किलो आणि घालायला येतोय बघा.
तुम्ही डीपीदाच्या मागे जास्त लागत जाऊ नका.
हं. होय, ये एवढं लागतं तर असं आहे, नाही तर काही खरं नाही.
वहिनी कुठे गेल्या? आंबोळ्या करायला. सासू बसल्या ना खायला, चार चार पाच पाच खात्या.
आंघोळ करायला खायला होय, मग कोण काय आणत मग काय हे करतोच काय?
चार चार पाच पाच खात्या म्हणल्यावर सासू.
होय, 4-5 माहीत आहे, 4-5 खात्या काय.
दादा अक्कलकोटला या, नक्की येतो.
जाऊन आलाय.
आई प्रेम पण तसंच आहे ना दादाचं.
होय, लई लई उत्तू चाललंय. दूध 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 कसं उत्तू चालतंय बघा, तसं चाललंय.
होय, आज कसं काय सापडलंय तावडीत, नाही तर दिसत नाही असं याला, असलं पोरगा आहे.
डीपी दादा तर बोलले मटण बंद केलं आहे.
कुठलं बंद करतंय ते? याच्यावर झोपला असलं तर उठून बसेल मटण आल्यावर असला.
मैतावर.
होय, असलं मटणाला आवड आहे. कमी करायला पाहिजे आता मटण. कसं पोट सोडाले बघा. त्या बिग बॉसच्या घरातच टिप टॉप होता.
होय की नाही? परत जाऊ.
बस की तोंड घेऊन बस इथं.
मला परत अपॉर्च्युनिटी आली तर मी जाणार आहे.
नको बाबा, बस तिकडे कुठून काय म्हणतात की ते, तू काय बच्चल तिथं.
काय लिंबू पाणी पी.
गिरणी तिथं.
प्या, मला नको, तू पी. श्री स्वामी समर्थ आई आणि दादा, श्री स्वामी समर्थ. पंढरपूरला केव्हा येता? पंढरपूरला येतोय मी अधनमधनं, पण काल परवा दिवशी पप्पा पप्पा आले ते पंढरपूरला.
पप्पा गेलते. काल काल काय परवा दिवशी.
बार्शीला कधी यायचं आहे?
एकादशी एकादशी दिवशी.
तर ही ही आहे आमच्या वडिलांची पहिली बायको. जिम लावणार आहे बोलला डीपीदा. होय होय, आजपासून चालू जिम.
काय? होय, घ्या.
मटनचा विषय लय हाय.
मुहूर्त बघून या कुठला आहे तसं बघा जिमला जायला मुहूर्त.
2 महिने.
तुम्हीच जावा, याला सवड नाही त्या भटजीकडे तुम्हीच जावा.
फिजिकचं 2 दिवस झालं मला सांगायला ते.
होय. हं.
किसकी शादी पर आना.
हं.
सिद्ध्याचा व्हिडिओ आमच्या आला वाटतं, आला बघ.
कुठं इथं? इथं आलं की?
दादा दादा मला गाडी शिकवली. अरे बाळा, तू अजून लहान आहेस. त्याच्यावर तुझं पाय पण पोचणार नाही. ज्यावेळी तू मोठा होशील नाही, त्यावेळी तुला गाडी शिकवतो का बा. ए, मी मोठं झाल्यावर लग्न करणार. तुझ्यासारखं उंडगा नाही मरणार.
रात्रीच मला दाखवायला त्यानं. मी म्हटलं भारी चालणार, भारी चालणार. म्हणजे कागलला कधी येणार आहे? दादा अजून एक लग्न करा.
करा आणि सांभाळा तुम्हीच. लग्न करा.
कसे आहेत? मस्त आहे.
हं.
कोणाला भटजी आहे सांगा.
कोणा-
हाऊन येतो, हाऊनच येतो.
म्हणजे काय?
काय माहित. कराडला येतो.
भटजी कुठं आहे सांगा म्हणत असतील.
शेवटचे कधी रट्टे दिले होते? आत्ता 5 मिनिटापूर्वी.
पूर्वीच.
<laughs> ते ना दुकानला पैसा सगळा तुझ्या खाण्यावर खर्च होतोय की लका.
नाही नाही.
ह्याच्यावर उत्तर दे ग.
ये दुकानातले पैसे खर्च करणार, गावाचं खाऊन येईल असला येईल कुठे दुकानातला 5 पैसे कमी खर्च करणार नाही.
जिम लावा. वहिनी कुठं आहे? वहिनी सासू चार चार आंबोळ्या खात्या ना.
चार कुठं? एक डझन, एक डझन.
कारण ती कामात आहे हो, बायको माझी लई.
होय होय, लई काम.
कल्याणी वहिनी कुठे आहे? आत आहे. खूप मोठी फॅन आहे. Thank you. DP दादा नमस्कार. आई सगळेजण DP दादा म्हणले.
हं. होय बघा की काय करायचं, तुझ्यावर लई प्रेम आहे रे.
आईंना शुभ सकाळ.
तुम्हाला पण शुभ सकाळ.
कोणाला भटजी सांगा जाऊन येतो जिमला कधीपासून जाऊ दे. हा.
हा देतात देतात.
आता पाणी देतो तांब्यावर.
दे जा जा.
ऐक देवा परमेश्वर.
हे तर एक काम कर.
जिसकी शादी पे आना न कर
बसाव.
इथे मोबाईल चालू आहे. पाणी दे तांब्यावर, बाहेर द्यायचं त्यांना.
त्यांच्याकडनं तांब्या घ्या. कुणाला द्यायचंय? कुणाला द्यायचं?
ना कर ते बाहेर मामांना द्यायचं. घराचं थोडंसं बांधकाम चालू आहे ना, तर त्याच्यामुळे जरा. आता तुम्ही म्हणाल बायकोले काम करते. हां, सकाळी अर्धा तास तेवढंच करते, दिवसभर दुकानला. मामा हे घ्या. हा
लवकर ताण लागले.
मामा लवकर ताण लागले आणि खायलास
तू काय मोजून मला देणार आहेस काय? काय खायलास, काय करायलास, किती खाल्लीस, काय केलीस?
माहीत पाहिजे बाई,
हं.
लक्ष पाहिजे घरात.
ह्याच्यात कशाला लक्ष द्यायला? अशा ह्याच्यात असल्या क्षुल्लक गोष्टीत लक्ष द्यायचं नाही. मोठ्या दुकानात लक्ष द्यायचं. असलं काय देतस?
म्हणजे बाबा दिसत नाहीत, बाबा वरते, बाबा वरते आहेत.
किती खाल्लीस, किती केलीस, कुठं आहेस, काय करायलास? हं. पप्पा नसत्यात म्हणून करतय, पप्पाला भीतय.
फ्रेश, पप्पा फ्रेश व्हायला गेलेत ना.
हं.
पप्पांना आमच्या फ्रेश व्हायला अर्धा तास लागतो. <laughs> आंघोळ कपडे घालायला अर्धा तास लागते पप्पासने आमच्या.
आरशात बघायला लागतात.
हां, घातलेला शर्ट असं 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 हे सगळं सगळं करून झालं, मग येऊन बायकोला विचारणार काय कसं दिसतंय.
हं. हां.
बायको म्हटले असं केले, लगेच गेलं वर शर्ट बदलून येतात.
हं. आलं. हं.
नमस्कार नमस्कार.
सूरजशी बोलणं होतं की नाही? नाही, तो त्याच्या त्याच्या कामात बिझी, आम्ही आमच्या आमच्या कामात बिझी. मी तुमच्या आईचा खूप मोठा फॅन आहे. I am also. And here is father's come आणि टिप टॉप टपाटप टपाटप.
कोण कुलाचा मुलगा सांगा.
चालू केलं केस इंत्राला.
आईला शर्ट खाली कर.
शर्ट आहे.
खाली करा.
वर आहे.
वरती गेला मी, वरती गेला.
हे दाजी हे बुमच आहे.
फरक सांगा. बाप लेकाच्यात फरक.
सांगा. बिग बॉस आले.
Big boss is coming.
लई दिवस झाले, एक फटका मारा. हां, आत्ता मारले 5 मिनिट दादा.